उपस्थितांना नमस्कार करून मी तुमची एक 2 मिनटं फक्त घेत आहे. मी काय बोलण्यामधला वक्ता नाही आहे, पण मी एक प्रयत्न करून बघतोय. माझा विषय आज आत्मनिरीक्षण. मी दररोज एक चांगला माणूस बनू शकतो का? मी माझ्या पातळीवरती एक चांगलं योगदान माणूस म्हणून देऊ शकतो का? हा आजचा आत्मपरीक्षणाचा विषय आहे. हे आत्मनिरीक्षण आहे, पण कदाचित काय थोडं आपण अधिक दयाळू होऊन माणूस म्हणून होण्याचा प्रयत्न केला तर त्या आत्मनिरीक्षणाला एक दर्जा आणि विषय मिळू शकतो. आजकाल काय झालं आहे, दयाळूपणा हा शब्द हा पुस्तकातच बराचसा राहिलेला आहे. कारण दयाळूपणा ही वृत्ती एवढी दुर्मिळ होत चालली आहे, जसं की हा गुण एक विशेष रत्न म्हणून सांभाळून ठेवावा इतका लोकांकडे हा कमी आढळतो. हे गुणवैशिष्ट्य आपण जपायला पाहिजे, पण असा मौल्यवान खजिना ही परिस्थिती आपण मान्य करण्यासारखी आहे का? साहजिकच हे अभिप्रेत नाही आहे. माणसामध्ये दयाळूपणा हा उपजत असतो, हा त्याचा अंगभूत गुण आहे. पण ही परिस्थिती अशी आहे की माणसाने रोजच्या व्यवहारात तो जितका व्यवहारी होत जातो तेवढा त्याच्यातला दयाळूपणा हळूहळू कमी होत चाललेला दिसतोय आपण. दुर्दैवाने ही भावना जपण्यासारखी आहे, पण मुलांमध्ये आज रुजवावी लागते. लहान मुलांना आपण सांगावं लागतं का तू दयाळू हो, दयाळू ही वृत्ती तुझ्यामध्ये असायला पाहिजे. हे फारच अस्वस्थ करणार आहे नाही का? माणूस जो सहानुभूती आणि प्रेम सामंजस्यासाठी ओळखला जातो तो आज रोजच्या जीवनामध्ये भावना हरवत चालला आहे. कारण काय? कारण आपण प्रत्येकजण विचार करत असतो की माझा फायदा काय होईल, माझा स्वार्थ कसा साधता येईल, मी उभा कुठे राहतो की माझा फायदा होऊ शकेल. ही सततची सौदेबाजी, हा सततचा स्वार्थीपणा, हाचा ताणतणाव, यामध्ये माणूस आपलं माणसाचं नातं विसरत चालला आहे. माणूस विसरून गेला आहे की मी माणूस पण आहे. तुम्ही लक्षात घ्या की जेव्हा तुम्ही बाजारात जाता तर भाजीवाल्याशी, फळवाल्याशी, दुकानामधल्या एखाद्या विक्रेत्याशी तुमची संवादाची साखळी होते का? तुम्ही फक्त त्याच्याशी संबंध जोडता का? का फक्त हिशोबाच्या जगात आपण हरवून जातो? माणसाचं प्रेम नाहीसं होत चाललं आहे. माणूस माणसाच्या दयाळूपणा विसरत चालला आहे आणि त्याची साखळी माणसाला जोडण्याची तो हळूहळू गमावत चालला आहे. याबरोबर माणूस हरवून जातो आणि माणुसकीही विसरून जातो. मग यासाठी काय करायला पाहिजे? काय काळ? तर एक काळ असा होता आणि आजही असाच काळ आहे. खेड्यामध्ये जा, गावामध्ये जा, तर माणूस शिल्लक दिसतो, माणसामध्ये माणुसकी दिसून येते.
आजही एखाद्या शेतामधला शेतकरी आपल्याला फळं भाज्या पटकन फुकट देऊन जातो. तो विचार करत नाही की माझा याच्याशी काय संबंध काय. गावामधली माणसांची वागणूक, तिथल्या माणसांची वागणूक आपल्याशी अशी असते का आपला काही संबंध नसतो, परंतु ते आपल्याशी आपलेपणाने प्रेमळपणाने वागत असतात. मग हे कसं शक्य आहे? तर आज आपण शहरात राहतो म्हणून आपल्याला शक्य वाटत नाही. आपण मोठ्या घरात राहूनही मनाने खूप लहान झालो. घड्याळाच्या काट्यावर चालणारा माणूस आज जीवनशैलीमध्ये एक दिवसात एकदा तरी दुसऱ्या माणसाशी संबंध जोडतो का, आपलेपणा करतो का, आपण प्रेमाची नाळ जोडतो का, हा एक विचार करण्यासारखा विषय आहे. आपण हे रोज केलं तर, आपण रोज एका माणसाशी जोडण्याचा प्रयत्न केला तर जग बदलायला वेळ लागणार नाही. चला आपण प्रयत्न करून बघूया. आजपासून आपण सुरू करूया. हे आत्मनिरीक्षण आहे म्हणून ही सुरुवात मी माझ्यापासून करेन. एक साधा खोल विचार करूया. दररोज थोडं अधिक माणूस होणं हेच खरं योगदान. माझ्यापासून सुरुवात करतो आणि तुमचं काय माहिती विचारतो.
बरोबर आहे.
एक कविता मला सापडली, माझी नाही आहे पण मला आजच सापडली आणि विषय खूप चांगला आहे म्हणून मी इथे ती वाचतो. कवितेचा विषय आहे एका सैनिकाच्या वहीतील पान. आयुष्य हे विधात्याच्या वहीतील पान असतं. रिकामं तर रिकामं कर्तृत्वाने भरलं तर छान असतं. शेवटचं पान मृत्यू आणि पहिलं पान जन्म असतं. मधली पानं आपणच भरायची असतात, कारण ते आपलंच कर्म असतं.
वाचलेलं आहे.
तिरंगा उंचवून देशासाठी लढायचं असतं. कुठलंच पान गाळायचं नसतं. शत्रूचं पान फाडून फेकायचं असतं. त्यातूनच आपल्याला जिंकायचं असतं. कर्तव्याला समोर जाण्यात मजा आहे. बंध आयुष्याचे विणण्यात मजा आहे.
मी वाचलंच नाही.
जुळलेले सूर गाण्यात मजा आहे.
फॉरेन.
रणकंदन ऐकण्यात मजा आहे. सर्वांचे होऊनही देशासाठी जाण्यात मजा आहे. नशीब कोणी दुसरं लिहित नसतं. आपलं जीवन आपल्याच हाती असतं. येताना काही आणायचं नसतं, मात्र शत्रूला घेऊन जायचं असतं. तिरंगा धरून वीरमरण स्वीकारायचं असतं. मग हे आयुष्य तरी कोणासाठी जगायचं? देशासाठी जगायचं असतं. एकच उत्तर शोधण्यासाठी पुन्हा याच देशात जन्माला यायचं असतं. जय हिंद.